डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मराठवाडा मिलिंद युवक संघाच्या वतीने देहूरोड ते बोपोडी मिलिंद विहारपर्यंत समता ज्योत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ज्योत रॅलीचे उद्घाटन समता सैनिक दलाचे चीफ कमांडर ढोबळेसाहेब यांच्या हस्ते करण्यात आले.
आपल्या समेत आज या ठिकाणी मराठवाडा मिलिंद युवक संघाचे माजी अध्यक्ष विशाल अ, कांबळे या ठिकाणी आहेत. अ, सर, आपण या ठिकाणी मराठवाडा मिलिंद संघाच्या माध्यमातून आपण गेली इतकी वर्ष हे कार्य करत असाल, तर त्याचा मुख्य उद्देश काय होता आणि आपण अ, आपल्या कारकिर्दीत काय केलेले मराठवाडा मिलिंद युवक संघाच्या मार्फत?
मराठवाडा मिलिंद संघाची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाली होती बोपोडी येथे आणि त्यानंतर दोन हजार एक साली युवक संघाची स्थापना झाली आणि युवक संघाची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेसचे पहिले अध्यक्ष होते दत्ता सूर्यवंशी. त्यावेळेसपासनं देहूरोड ते बोपोडी असे आम्ही दरवर्षी ज्योत घेऊन जातो आणि त्याचप्रमाणे ह्याही वर्षीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं आम्ही इथे जमा झालेलो आहोत आणि ह्या वर्षीसुद्धा आम्ही इथून ज्योत घेऊन जाणार आहोत. ह्याचं मुख्य श्रम श्रेय म्हणजे आमचे जे आजोबा होते सगळे, म्हणजे जुने जे जाणते लोक होते, त्यांनी जे येऊन खेड्यापाड्यातून येऊन जे त्यांनी बोपोडी येथे राहून त्यांनी ह्या मंडळाची स्थापना केली आणि त्यामध्ये माझे आजोबा वामनराव साहेबराव कांबळे हे संस्थापक अध्यक्ष होते, त्यांनी हे मंडळ स्थापन केला होता आणि त्यावेळेसपासनं हा मंडळ चालूच आहे.
आपण या ठिकाणी आज संपूर्ण ही समता रॅली काढत आहात. आज गेली कित्येक वर्षापासून आपण या का- कार्यक्रम आयोजित करत आहात आणि हे करत असताना आपला मुख्य उद्देश त्याचा काय आहे ते सांगावं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या सर्व पूर्वजांनी, ज्येष्ठांनी खेडी सोडून शहराकडे येऊन ते स्थायिक झाले. त्यानंतर मराठवाडा मिलिंद संघाची स्थापना झाल्यानंतर सन दोन हजार एक साली मराठवाडा मिलिंद युवक संघाची या ठिकाणी स्थापना झाली. आमच्या मराठवाडा मिलिंद युवक संघाचे प्रथम अध्यक्ष होते आदरणीय दत्ताजी सूर्यवंशी, त्यानंतर विशाल भाऊ कांबळे असतील, दीपंकर गायकवाड असेल व त्यानंतर मी अध्यक्ष. माझ्या कार्यकाळात आम्ही सलग दोन हजार एक पासून आजपर्यंत नाबाद धम्मभूमी देहूरोड ते मिलिंद विहार बोपोडी अशी समता ज्योत काढत आहोत. आम्ही मराठवाड्यातून आलेले सर्व नागरिक कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झालेले आहोत. दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही समता ज्योतच्या माध्यमातून सर्व कुटुंबीय या ठिकाणी आपण पाहत असाल, आम्ही सर्व कुटुंबीय एकत्र येतो. सकाळी आठ साडेआठ वाजल्यापासून या ज्योतीचा कार्यक्रम चालू होतो. आम्ही बोपोडीत पोहोचल्यानंतर आमचा भव्य अशी मिरवणूक असते सकाळी कामानिमित्त, त्यानंतर दुपारी अल्पोपहार जेवणाचा कार्यक्रम असतो.
तर आपल्या मराठवाडा मिलिंद युवक संघाच्या मार्फत काय करण्याची आपली योजना आहे पुढची?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या समाजाकडून युवकांसाठी युवकांसाठी सामाजिक कार्य किंवा जे क- तरुण पिढी आज घरी बसलेली आहे, शिकलेली आहे, सवरलेली आहे, पण त्यांना अजूनही जॉब भेटत नाही, तर अशांना रोजगार कसा निर्माण होईल आणि प्रत्येकजण कसे विहारात दर रविवारी येतील या माध्यमातून आम्ही अ, सर्व कार्यक्रम करून सर्वांना एकत्र करण्याचा अ, निर्धार पक्का केलेला आहे.
आज संपूर्ण भारतभर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण देशभर आज साजरी होत आहे. सर्वप्रथम मराठवाडा मिलिंद संघातील सर्व महिला संघ, युवक संघ या सर्वांना एकशे तेहतीसाव्या जयंती सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आपल्या मराठवाडा मिलिंद संघातर्फे, मराठवाडा महिला संघातर्फे, मराठवाडा युवक संघातर्फे आपली धम्मज्योत रॅली आपल्या देवरोडपासून आपल्या बोपोडी मराठवाडा विहारापर्यंत दरवर्षी नेहमीप्रमाणे आपण इथून सुरुवात करतो. त्या त्याच्यासाठी आज जवळजवळ बऱ्याच प्रमाणात लोक आले आहेत. गेल्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात आपण धम्मज्योतीचं आयोजन करून त्याचा पूर्णपणे कार्यक्रम यशस्वी केला होता. याही सुद्धा वर्षी आपण आता त्याचप्रमाणे आपण कार्यक्रम सुरू करतो.
या प्रसंगी मिलिंद संघाचे ज्येष्ठ कोंडीबा कांबळे, धम्मबंधू डी बी कांबळे, महिला अध्यक्षा चारुशीला भालेराव, अध्यक्षा उमेश गायकवाड, युवक माजी अध्यक्ष दत्ता सूर्यवंशी, विशाल कांबळे, दीपंकर गायकवाड, विजय ढोणे, संतोष कांबळे, राहुल मांजरेकर, शशिकला कांबळे, सविता गायकवाड, सिद्धार्थ कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. बोपोडीत स्वागत रॅलीचे स्वागत माजी महापौर आमदार दीप्तीताई चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस संघटक सुवर्णताई पांडोळे, काँग्रेस ज्येष्ठ नेते इंद्रजित भालेराव, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष अध्यक्ष जीवन घोंगडे, बुद्धभूषण समाज मंडळ अध्यक्ष शशिकांत भालेराव, काँग्रेस नेत्या सुंदरताई वहाळ, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस वसुधाताई निर्भवने, एकता मानवसेवा अध्यक्षा सादिकबाई शेख यांनी मोठ्या उत्साहात रॅलीचे स्वागत केले.